जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 6 जानेवारी इसवी सन 1664 सुरतेवरील स्वारी. सुरत लुटीचा पहिला दिवस. सकाळी 11 वाजता लुटीला सुरुवात झाली. अहोरात्र लूट चालली होती. अख्खी जकात लुटली गेली. सुरतचा खूबसूरत सुभेदार इनायत खान बहाद्दर शेपूट घालून किल्ल्यात लपून बसला. रक्षणासाठी त्याने काहीही केले नाही. उलट भरपूर लाच खाऊन सुरतच्या नामांकित व्यापाऱ्यांना सहकुटुंब किल्ल्यात घेतले. आक्रमणातही इनायत खानाने लाच घ्यायची सोडली नाही. पूर्ण सुरतेची पळता भुई थोडी झाली. 6 जानेवारी इसवी सन 1665 सुवर्णतुला. श्री क्षेत्र महाबळेश्वर येथील शंकर मंदिरात शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊ साहेब व सोनोपंत डबीर यांची सुवर्णतुला केली. या दिवशी सूर्यग्रहण होते. या मंदिरापासून समर्थ स्थापित मारुती व मठ जवळच आहे. या दिवशी महाबळेश्वराचे मंदिर गजबजून गेले होते. ग्रहणकाल लागला. स्नानादी विधी झाले आणि एका पारड्यात आईसाहेबांना बसवण्यात आले. दुसऱ्या पारड्यात सोन्याच्या मोहऱ्या पुतळ्या टाकण्यास सुरुवात झाली. शास्त्री पंडित तुलादान विधीचे मंत्र म्हणत होते. आईसाहेबांना या सोहळ्यापेक्षा शिवबाचेच कौतुक वाटत होते. माझा मुलगा, केवढा रम्य आणि संस्मरणीय प्रसंग हा. उंचच उंच सह्याद्रीचे ते वृक्षाच्छादित शिखर, तेथे ते प्राचीन शिवमंदिर. जवळच पंचगंगाच्या उगमधारा खळखळत आहेत. ब्राह्मण वेदमंत्र म्हणताय. एका पारड्यात आई बसलेली आहे आणि एक मुलगा दुसऱ्या पारड्यात ओंजळी ओंजळीने सोने ओतीत आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, राष्ट्राय देवो भव. जगाच्या इतिहासात इतकं उदात्त उदाहरण दुसरीकडे नाही. ही आमची संस्कृती आहे. मदर्स डे ही आमची संस्कृती नाही. वर्षातील केवळ एक दिवस आईसाठी नसतो. आमचे अवघे आयुष्य आई वडिलांना समर्पित आहे. अभाग्य हिंदूंनी आजच्या दिवशी किमान आपल्या आईला तरी नमस्कार करावा. सोनोपंतांचे नाव आज खऱ्या अर्थाने सार्थ झाले. दोन्हीही तुळा पार पडल्या. सोनोपंत यावेळी खूप थकले होते. 6 जानेवारी इसवी सन 1673 अनाजीपंत व कोंडाजी फर्जंद यांनी पन्हाळगडाच्या मनसुब्यासाठी रायगड सोडला. शिवाजी महाराजांनी मोहिमेच्या आधीच कोंडाजी फर्जंदच्या हातात सोन्याचे कडे चढवून सरफराजी केली. आता गड मारण्याशिवाय पर्यायच नव्हता. विजयाच्या आधीच बक्षीस मिळाले होते.
6 जानेवारी इसवी सन 1751 ईश्वरसिंग राजे यांचा प्राण गेला. जयपुरात ही बातमी कळल्यावर सर्वत्र हाहाकार झाला. मराठ्यांस हे वृत्त समजल्यावर त्यांनी ईश्वरसिंगास अग्नी देण्याची व्यवस्था केली आणि त्याचा धाकटा भाऊ माथेसिंग ह्यास जयपुरात आणून तख्तावर तारीख 29 नोव्हेंबर 1750 रोजी बसवले. जयाप्पा शिंदे तारीख 6 जानेवारी 1751 रोजी जयपुरास येऊन होळकरास मिळाले. माधेसिंगांनी मराठ्यांस जयपूरच्या राजाचा तिसरा हिस्सा, निदान चौथा हिस्सा तरी द्यावा हे अगोदर ठरले होते. त्याप्रमाणे मराठ्यांनी माधेसिंगापाशी मागणी केली. मराठ्यांच्या या मागणीस राजा माधेसिंगांनी विरोध करावा म्हणून रजपूत मांडलिक व शेखावत रजपूत वीर माधेसिंगाभोवती जमा झाले. माधेसिंगास ह्यामुळे मराठ्यांचा नक्षा उतरवण्यास नवीनच जोम चढला. त्यास कपट आठवले. मराठ्यास सोमलखार मिश्रित पक्वान्ने करून पिण्याच्या पाण्यात विष घालून जेवणास बोलावून मारावे असा बेत केला. परंतु जयाप्पांनी जेवणास जाण्याचे नाकारले. त्यामुळे मराठे सरदार वाचले. पुढे तारीख 10 जानेवारी 1751 रोजी सुमारे 5000 मराठे जयपूर शहर पाहण्यास बोलवल्यावरून गेले. त्यात शिंद्यांकडील मातब्बर सरदार बरेच होते. शहरात मराठे आल्यावर माधेसिंगाच्या हुकुमाने शहरचे दरवाजे बंद करण्यात आले आणि मराठ्यांच्या कत्तलीस सुरुवात झाली. 2 प्रहरापासून प्रहर रात्रीपर्यंत 3000 मराठे लोक कापून काढले. 1000 मराठे जखमी झाले. जयाप्पा शिंदे यांचकडील मातब्बर सरदार वगैरे फार मारले गेले. जे मराठे गाव कुसावरून उड्या घालून आले होते त्यांचे पाय व कमर मोडली असे वर्तमान झाले. 6 जानेवारी इसवी सन 1772 शहाजादा जवाबत खानाने सुभेदार म्हणून विसाजी कृष्ण यांची नेमणूक केली. त्यामुळे दिल्लीच्या आजूबाजूच्या आणि उत्तरेकडील मुलखातून महसूल गोळा करण्याचे हक्क विसाजींना मिळाले. हा महसूल पूर्वी नजीब खान खात होता. जवाबत खानाच्या सल्लागार मंडळात आता महादजी शिंदे आणि विसाजी कृष्ण आले. त्यांनी एकूण कारभारच ताब्यात घेतला. मराठ्यांचा हा बहुमान होता. मराठ्यांना आता निकड होती पैशाची. बादशहाला दिल्लीत आणून स्थानापन्न करण्यासाठी त्यांना बादशहाकडून 25 लाख रुपये मिळणार होते. इतरही बरेच हक्क मराठ्यांना मिळणार होते. मराठ्यांकडून निरोप येताच बादशहा शाह आलम हा अलाहाबाद सोडण्याच्या तयारीला लागला. तो दिल्लीकडे निघाला असताना वाटेत फर्रुखाबादेला त्याने बक्षांच्या वारशाबाबत पैशांची मागणी केली. अहमद खान बंगश नुकताच मृत्यू पावला होता आणि त्याचा मुलगा कारभार पाहत होता. बंगशाचा कारभारी फखरुद्दौला याने बादशहाची पैशाची मागणी अमान्य केली आणि अफगाण सैनिक जमवले. बादशहाने महादजी शिंदे यांच्याकडे मदत मागितली. मोठा तोफखाना घेऊन स्वतः महादजी शिंदे निघाले. मराठी सैन्याच्या आक्रमणाची नुसती बातमी ऐकताच फखरुद्दौला दाती तृण शरण आला. त्याने परस्पर बादशहाशी समझोता केला. फर्रुखाबादेच्या लढाईत मोठे घबाड हाती लागेल या आशेने निघालेल्या महादजी शिंदे यांच्या हाती मात्र काहीच लागले नाही. महादजी नबीगंज येथे बादशहा शाह आलम याची वाट पाहत बसला. बादशहा फर्रुखखान निघाला. बादशहा नबीगंजला येताच स्वतःच्या सैन्याच्या रक्षणाखाली त्याला घेऊन महादजींनी दिल्लीची वाटचाल चालू केली.